इब्राहिमचा. आणि मी प्रफुल्ल पटेलला सांगतो, माझ्या नादाला लागू नको. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा हिरवा रंग लागलेला आहे आणि हे तुम्ही वक्फवर बोलताय. 100 कोटीची. अशा लोकांनी संसदेमध्ये उभं राहून त्यांची बोलण्याची लायकी आहे का? मध्ये देशाचा सगळ्यात मोठा दुश्मन पाकिस्तानात जो आश्रयाला आहे त्याच्याबरोबर प्रफुल्ल पटेलचे संबंध.
प्रफुल्ल पटेल माझ्या नादाला लागू नको. प्रफुल्ल पटेलांची संसदेमध्ये बोलायची लायकी आहे का? संजय राऊतांनी चांगलंच झापलं. भारताचा सगळ्यात मोठा दुश्मन पाकिस्तानसोबत संबंध, दाऊदसोबत संबंध, असं काही बरंच संजय राऊत बोलून गेले. आपल्याला काय वाटते कमेंट करून कळवावे आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावे, व्हिडिओला लाईक करावे, व्हिडिओ पूर्ण बघा.
माणसांना बघा, असं आहे की अशा लोकांच्या तोंडाला काय लागायचं, ज्याने आपल्या बापाच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांचं अख्खं आयुष्य हे काँग्रेस पक्षात, मग शरद पवारांबरोबर, बाप त्यांचा शरद पवार, माननीय शरद पवार, त्या बापाच्या पाठीत खंजीर खुपसणारा हा माणूस इतरांना बोलतो, रंग बदलताय. आता या माणसावर काय बोलायचं? मला भारतीय जनता पक्षाची कीव आहे. समोर गृहमंत्री अमित शाह बसले होते असं वाटतंय मला. कोणते कोणते नमुने भारतीय जनता पक्षामध्ये आणले ज्या प्रफुल्ल पटेलांवर नरेंद्र मोदींनी दाऊदचा हस्तक असल्याचा आरोप केलाय स्वतः, दाऊदचा हस्तक इक्बाल मिर्ची त्याच्याबरोबरचे व्यवहार केल्यामुळे त्यांच्यावरती ईडीच्या कारवाया झाल्या, त्यांच्या संपत्त्या जप्त झाल्या, त्यांच्या घरामध्ये ईडी घुसली. असा आरोप कोणत्याही राजकारण्यावर झाला नाही अलीकडच्या काळामध्ये. देशाचा सगळ्यात मोठा दुश्मन पाकिस्तानात जो आश्रयाला आहे त्याच्याबरोबर प्रफुल्ल पटेलचे संबंध, हा म्हणजे ते दाऊदच्या पक्षात पण जाऊन आले, दाऊदच्या पक्षातून भाजपात आले. भाजपात का गेले? तर आपली संपत्ती वाचवायला. तुरुंगात जाण्याची भीती असल्यामुळे त्याच्यापासून बचाव करण्यासाठी प्रफुल्ल पटेल दाऊदच्या सगळ्या संबंधांसह भाजपात गेले आणि राष्ट्रवादाची, राष्ट्रीय सुरक्षेची भाषा करणारे अमित शहाने त्यांना आपल्या पक्षामध्ये धुवून घेतलं. काय ते वॉशिंग मशीन. अशा प्रफुल्ल पटेल हे संसदेमध्ये आहे, आम्हाला लाज वाटते हो. दाऊदचे हस्तक भाजपने आपल्या पक्षामध्ये घेतले आणि हे दुसऱ्यांना निष्ठेच्या गोष्टी सांगतात, रंग बदलण्याच्या गोष्टी सांगतात. अजित पवारनी स्वतःचं अवमूल्यन करून घेतलंय.
अजित पवारांनी प्रफुल पटेल सारख्या माणसाला. हे दलाल आहेत सगळे. प्रफुल पटेल सारखे लोक हे कोणाचे नाहीत, ते दलाल आहेत. कधी काँग्रेस पक्षाची दलाली करत होते, कधी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला बाप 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 फिरत होते, मग दाऊद इब्राहिमची दलाली केली असं वाटतंय. आणि इथे आल्यावरती मग त्यांची संपत्ती सगळी मोकळी झाली साधारण हजारभर कोटीची. अशा लोकांनी संसदेमध्ये उभं राहून त्यांची बोलण्याची लायकी आहे का?
तुम्हाला रंग बदलू म्हणाले ते.
आम्ही कसले रंगबदल? अहो, आम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये, माननीय उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये आहोत. तुमचे रंग आधी पहा, नक्की तुमचा कोणता रंग आहे. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा हिरवा रंग लागलेला आहे आणि हे तुम्ही वक्फवर बोलताय. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा, आणि मी प्रफुल्ल पटेलला सांगतो, माझ्या नादाला लागू नको, नागडा करीन. तिथे भाजपच्या लोकांना चमचेगिरी करून दाखवत होते काल. त्यांच्या अशा घाण दळभद्र्यांच्या तोंडाला लागणं म्हणजे महाराष्ट्राचा अपमान. हे शत्रू आहेत महाराष्ट्राचे. कशाला उगाचच तुम्ही प्रफुल्ल पटेल यांच्याविषयी आम्ही नमस्काराला नमस्कार करतो, पण काल त्यांनी अगदी जणू काय मी आकाशातून निष्ठेचा एक मूर्तिमंत पुतळा पडलेलो आहे खाली, फार मोठा राष्ट्रभक्त आहे अशा पद्धतीनं बघा. त्यांची जर मी इतिहास काढायला लागलो सगळा, त्यांना महाराष्ट्र सोडून जावा लागेल, मी आत्ता सांगतो. आणि हे लोक देवेंद्रजीच्या बाजूला बसणार, काय लेवल आहे का फडणवीसांची? हे लोक मोदी, अमित शाह, हा त्याला कायम वाकलेले लोक हे, त्यांना पाठीचा कणा नाही. हे आमच्या महाराष्ट्राचं नेतृत्व या संसदेमध्ये करतायत भंपक लोक. आणि भारतीय जनता पक्षाचे लोक अशा लोकांना खांद्यावर, काय भाजपने सुद्धा स्वतःची लायकी त्याच्यात दाखवून दिलेली आहे. हे प्रफुल्ल पटेल सारखा, दाऊद इब्राहिमचा आरोप आम्ही नाही केला, हा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केला. कुछ लोग मिर्ची का व्यवहार करते हैं, कुछ लोग मिर्ची से व्यवहार करताय. हे भंडाऱ्यातून कोण बोललं? कुठला मिरची? कोणाविषयी बोलले? ईडीचं केस पहा, तपासा, नंतर तुम्ही भाजपमध्ये जाऊन त्यांचे बूट चाटून, त्यांची चाटुगिरी करून हे आरोप धुवून काढण्याचा प्रयत्न केला. पण आरोप आहेत, संबंध आहेत. दाऊदशी व्यवहार, इक्बाल मिर्चीशी व्यवहार, बॉम्बस्फोटातला आरोपी, मुंबईमध्ये 100च्या वर ज्याने बॉम्बस्फोट केले, घडवले, दंगली घडवल्या, अशा माणसाशी व्यवहार.
संजय राऊतांनी प्रफुल्ल पटेलांचा चांगला समाचार घेतला. आपण व्हिडिओमध्ये बघितले संजय राऊत काय म्हणाले. याच्याबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट करून कळवावे आणि व्हिडिओ शेअर करा.